श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येणाऱ्या एकवीस तारखेला दोन हजार चोवीस म्हणजे येणाऱ्या एकवीस तारखेला जून महिन्यामध्ये वटसावित्री म्हणजे वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने माझ्या चॅनलवर मी एक दोन व्हिडिओ लिहून माहितीचे टाकलेले आहेत. बऱ्याच लोकांनी आपल्या प्रथेनुसार आणि आपल्या पद्धतीनुसार व्हिडिओ टाकलेले आहेत, पण ही माहिती खूप महत्त्वाची म्हणजे प्रश्न उत्तर आणि वटपौर्णिमेला एवढं महत्त्व का आहे, याची कथा काय आहे, एक ते दोन मिनिटाचीच मी कथासुद्धा तुम्हाला सांगणार आहे. मेन म्हणजे आपल्याला प्रश्न असतात, बऱ्याच महिला नोकरी करतात, त्यांनी पूजा कशी करावी. मेन म्हणजे ज्यांची पहिली वटसावित्री आहे, त्यांचा पहिला सण आहे, त्या महिलांनी वडा वटवृक्षाची पूजा कशी करावी ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिली तर पाहिला तर तुम्हाला सविस्तर माहिती आणि तुम्हाला पटेल पण ही माहिती शास्त्रानुसार आणि आपले जे घरातले मोठे म्हणजे आपले जे सासू आहे, आपले आजसासू आहे किंवा आपली आजी आहे, त्यांच्याकडून सुद्धा या मा या वटवृक्षाची पूजा करण्याचं माहिती आणि षोडशोपचार पूजा कशी करावी ही पंडितकडून पण मला केंद्रामध्ये गेल्यावर मला माहिती मिळालेली आहे. आणि आपण मंदिरामध्ये गेल्यावर सुद्धा भटजींच्या दर्शन घेतो, देवा देवांचं दर्शन घेतो, तर भटजीसोबत पण माझं बोलणं झालेलं आहे. ही पूजा कशी करावी, का करावी, याचं काय फळ मिळतं, ही सविस्तर बऱ्याच लोकांना माहिती पण आहे आणि बऱ्याच महिलांना माहिती पण नाही, ही माहिती देणार आहे. म्हणून प्लीज माझी विनंती आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, जास्ती वेळ नाही घेणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमा म्हणजे वटवृक्ष वृक्षाची पूजा का करावी आणि वटपौर्णिमेला एवढं महत्त्व काय आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी मी मेन म्हणजे सुरुवात अशी करते की वटवृक्षाची पूजा का करतात आणि वटपौर्णिमेला महत्त्व काय आहे आणि याची कथा काय आहे. तर सती सावित्री ही खूप सुंदर दिसायला होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिचं लग्न हिने हिच्या मनाने सत्यवाना पुरुषाची सत्यवानाशी केलेलं आहे. ही एवढी सुंदर दिसायला होती आणि हिचं नाव सती सावित्री होतं, दिसायला सुंदर होती. आणि हिनं एवढ्या लोकांमध्ये, एवढ्या देवधर्मामध्ये, एवढ्या ह्याच्यामध्ये हिनं सत्यवानाचाच सत्यवानाची का निवड केलेली? तर सत्यवानाची निवड केली आणि त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर एका वर्षामध्ये सत्यवानाचा मृत्यू होणार त्याला असा श्राप मिळाला होता. मग एक वर्षाच्या आसपास झाल्यानंतर सत्य सती सावित्री आणि सत्यवान हे दोघंही वटवृक्षाच्या खाली म्हणजे वडाच्या झाडाच्या खाली बसले होते. वटवृक्षाच्या वडाच्या झाडाखाली बसल्यावर सती सावित्रीनं मांडी घातलेली होती आणि मांडीवर सत्यवानाचं डोकं ठेवलेलं होतं. त्या काही वेळामध्ये, थोड्याच वेळामध्ये सत्यवानाची प्रकृती एकदम म्हणजे ढासळली, म्हणजे त्याला अचानकच त्याचा तब्येत बिघडली, घाशी झाली आणि त्याचा थोड्या वेळामध्येच मग मृत्यू झाला.
तो दिवस होता वटपौर्णिमेचा. मृत्यू झाल्यानंतर सत्यवानाने हळूवार त्याचं डोकं जमिनीवर ठेवलं आणि उठून उभं राहिली. तिला सत्यवा सती सावित्रीला आपल्या पतीचा मृत्यू झालेला हे मान्य नव्हतं, ती मान्य करायला तयार नव्हती. तिनं काय केलं तर तिने उठली आणि कर्कशा न करता, न रडता एकदम गंभीर, एकदम धाडशाने उठून दक्षिणेच्या दिशेने यमराज म्हणजे मृत्यूची देवता यमराजाच्या पाठीमागे गेली. घोर तिनं तपस्या केली, व्रत केले, विनंती केली, प्रार्थना केली आणि यमराजाला आपल्या पतीचे प्राण वापिस आणण्यासाठी त्यांना प्रार्थना करून अशी विनंती केली. त्याच्यानंतर काही वेळानंतर तिनं असं काही काही केलं की पतीचे आपल्या प्राण वापिस आणण्यासाठी यमराजांनी प्रार्थना तिची स्वीकार केली. यमराजांनी पण हार मानली आणि तिच्या पतीचे प्राण वापिस केले. मी हे शॉर्टकटमध्ये वाचून जशी सविस्तर माहिती आपण कथा वाचतो तशी नाही, मला जेवढं माझ्या लक्षात राहिलं त्याच्यानुसार मी ही कथा तुम्हाला सांगते. तर मग तिचे त्यांच्या पतीचे तिचे त्यांच्या पतीचे सती सावित्रीच्या पतीचे प्राण वापिस आणले. त्याच्यानंतर तो दिवस वटपौर्णिमेचा होता आणि त्या ज्या झाडाखाली ती दोघं बसले होते ते वडाचं झाड होतं, म्हणून त्या दिवसापासून वडाच्या झाडाला पण वरदान मिळा मिळालेलं आहे की जी स्त्री वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनापासून पूजा करेल आणि वटवृक्षाला सात जन्माची म्हणजे सात जन्माचं साकडं घालेल, म्हणजे सात परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा घालेल किंवा काही आर्थिक अडचणी असतात, काही उपाय करायचा असेल तर एकशे आठ प्रदक्षिणा तुम्ही सुताच्या धाग्यांना करू शकता. आता अशी ही सत्यवानाची सत्यवान आणि सती सावित्रीची ही कथा शॉर्टकटमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता ह्या वटपौर्णिमेचं हे महत्त्व आहे. जी स्त्री वटवृक्षाची वटपौर्णिमेच्या दिवशी मनापासून षोडशोपचार पूजा करते ती पूजा फलदायी असते आणि आप आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी असते आणि आपल्या पतीच्या आरोग्यासाठी सुद्धा ही पूजा फलदायी असते. त्यांच्या पतीच्या कामामध्ये काही अडथळे येत असतील, पतीच्या आरोग्यामध्ये काही समस्या असतील आणि मेन म्हणजे त्यां त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आयुष्य वाढवण्यासाठी या पूजेचं आपल्याला फळ मिळत असतं. तर ह्या तीन गोष्टीचा आपल्यासाठी फायदा होत असतो. म्हणून वटपौर्णिमेच्या ज्या दिवशी वटवृक्षाची षोडशोपचार पूजा, तुम्हाला षोडशोपचार पूजा येत नसेल तर तुम्ही मंदिरातल्या भटजीच्या हाताने मंद प्रत्येक देवळामध्ये वटवृक्षाचं झाड असतं, तुम्ही करू शकता. आता मेन म्हणजे ज्यांची पहिली स वटसावित्री आहे त्या महिलांनी काय करावं, तर ज्यांची पहिली स वटसावित्री आहे त्या महिलांनी आपल्या स्वतःचा जो शृंगार आहे, सौभाग्यवतीचा जो शृंगार आहे तो स्वतःच्या शृंगाला शृंगार वापरायचा आहे, दुसऱ्यांचा वापरायचा नाही. कुणाचा सिंदूर वापरायचा नाही, कुणाची साडी त्या दिवशी घालायची नाही, कुणाचं ब्लाऊज घालायचं नाही, म्हणजे कुणाचेही कपडे परिधान करायचे नाही. कुणाच्याही घातलेल्या बांगड्या किंवा नवीन पण आपल्याला कोणी दिल्या तर वटवर वटपौर्णिमेच्या दिवशी त्या घालायच्या नाही. जोडवे कुणाचे घालायचे नाही, पायातले पैंजण कुणाचे घालायचे नाही, कुणाची वस्तू म्हणजे गळ्यातलं गंठण किंवा मंगळसूत्र किंवा जे काही तुम्ही शोकानं किंवा प्रेमाने तुम्ही कोणी दिलं तर त्या दिवशी ते वस्त्र किंवा दागिना तुम्ही शृंगाराचं कुठलीही वस्तू तुम्ही सौभाग्यवतीची वापरू नका. हे आवर्जून ह्या गोष्टीचं पालन करा. आपल्या स्वतःच्या पैशाने किंवा पतीच्या पैशाने किंवा आपल्या घर परिवारामधून कुणाच्याही हाताने घरातल्यांनी आणलेलं असेल तर तुम्ही ते वापरू शकता, दुसऱ्यांच्या हातचं नाही वापरू शकत. हा वटसावित्रीच्या पहिली ज्याची वटसावित्री आहे त्याच्यासाठी ही माहिती. दुसऱ्या दिवशी तुमची पहिलीच पूजा असेल, दुसरी माहिती म्हणजे तुमची पहिली पूजा आहे, पहिला सण आहे, तर आदल्या दिवशी तुम्ही ही पूजेची सर्व साहित्याची ही तयारी करायची आहे. वटसावित्रीच्या पूजेला काय साहित्य असते तर आपल्या घरामध्ये जे आपले मोठे आहेत, आपली सासू आहे किंवा आपली आई आहे, जे मोठे आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊन तुम्ही सगळं साहित्याची आदल्या दिवशी तयारी करून घ्यायची आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलांसाठी हा संदेश आहे, सर्वांनाच हा संदेश माहिती आहे, तरी पण मी माझ्याकडून माझं सांगण्याचं काम करते. आजकाल फॅशन निघालेली आहे की प्रत्येक रंगाला म्हणजे रंगाचं महत्त्व खूप आहे आपल्या धर्मामध्ये, कारण वट वट पौर्णिमेच्या दिवशी निळ्या डार्क निळ्या रंगाची साडी घालणं टाळावं. दुसरी गोष्ट पांढऱ्या रंगाची साडी घालणं टाळावं. तिसरी गोष्ट काळ्या रंगाची साडीसुद्धा घालणं टाळावं, कारण आजकाल फॅशन निघालेली आहे, एवढं आजकालच्या मुली लक्ष देत नाहीत. पण हे अशुभ कलर कशासाठी आहेत? माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तुम्ही लाल रंग, हिरवा रंग किंवा पिवळा रंग ह्या तीनपैकी हे जे माता लक्ष्मीचे प्रतीक मानलेले रंग आहेत तर या रंगाच्या साड्या तुम्ही त्या दिवशी नेसू श नेसू शकता. लाल, पिवळ्या, हिरव्या ह्या बांगड्या तुम्ही त्या दिवशी घालू शकता. लाल, पिवळ्या, हिरव्या बांगड्याच तुम्ही घाला शक्यतो एक दिवस पूजा करेपर्यंत. पुढची गोष्ट तुम्हाला काळ्या आणि काळ्या, पांढऱ्या आणि याच्या बा निळ्या कलरच्या बांगड्या त्या दिवशी तुम्हाला घालायच्या नाही. जे स्वतःचं आहे स्वतःच्या सामान्य सामान पैशानेच आपल्याला सामान आणायचं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे तर ह्या तीन आवर्जून ह्या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत तर याचं नियमाचं पालन पालन तुम्ही करा, तुमच्यासाठी चांगलं आहे. तुम्हाला पटतं की नाही मला पण माहिती नाही, पण हे आपल्यासाठी चांगलं आहे. कारण डार्क कलर जे आहेत, काळा रंग हा शनीचं प्रतीक आहे, निळा रंग पण डार्क असेल ना ते हे शनीचं प्रतीक आहे. पांढरा रंगसुद्धा आपल्याला म्हणजे या पूजेमध्ये महादेवाची पूजा करताना आपण पांढरा रंग घालतो. म्हणजे हे तीन रंग तुम्ही टाळले तर तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. दुसरी माहिती ही आहे तर तुमची षोडशोपचार पूजा झाल्यानंतर तुम्हाला कॉटनचं जे सूत असतं त्या सुताने तुम्हाला आपल्या आवी नवऱ्याचं म्हणजे पतीचं आयुष्य वाढण्यासाठी मनापासून षोडशोपचार पूजा झाल्यानंतर कॉटनचा सुती धागा आहे त्यांना सात प्रदक्षिणा घ्या. सात प्रदक्षिणा घालताना हे याची काळजी घ्यावी की त्या उलट्या नाही व्हा व्हावे, कारण प्रदक्षिणा तुम्हाला जर माहिती नसेल, सुरुवात असेल तर प्रदक्षिणा कधी पण जो आपला आपण असं उभं राहिलेलो आहे तर आपल्या ह्या उजव्या हाताकडूनच आपल्याला फिरायचं आहे, असं उलटं म्हणजे असं उजव्या हाताकडून फिरायचं आहे, असं उलटं नाही फिरायचं आहे. म्हणजे डावीकडे फिरलं तर डावं होऊन जाणार, उजवीकडे फिरलं तर उजवा हात, म्हणजे उजवा आणि डावा ही याची का काळजी घ्यावी. पुढची ही माहिती आहे की पूर्ण षोडशोपचार पूजा झाल्यानंतर आपल्या परिस्थितीनुसार भटजीला थोडी दक्षिणा द्या, एक आंब्याचं फळ तुम्ही दान करा आणि त्याच्यानंतर माता पार्वतीला खणा नारळाची वटी आणि सौभाग्यवतीचे अलंकार तुम्ही सुवासीन म्हणून तिची वटी बनवून खणा नारळाने तुम्ही माता लक्ष्मीची महादेवाची पूजा करून तिला अर्पण करा आणि आपल्या पतीची आई म्हणजे आयुष्याची म्हणजे दीर्घ आयुष्य वाढावी वाढावं, आपल्या पतीच्या कामामध्ये अडथळे नाही यावी यावे आणि आपल्या पतीचं आरोग्य चांगलं राहावं याच्यासाठी प्रार्थना करावी. आणि वटवृक्षाची पण हीच प्रार्थना करून म्हणजे नतमस्तक होऊन प्रार्थना करावी आणि सगळे संकट दुःख आपला म्हणजे आपल्यासाठी ना आपल्या नवऱ्यासाठी आपला जो संसार आहे सुखाचा आनंदाचा आनंदी शांततेचा राहावा अशी प्रार्थना करून नतमस्तक व्हावे व्हावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा करताना उलटी न घालता तुम्ही सरळ घालायची आहे आणि प्रदक्षिणा न विसरता कमीत कमी सात तरी करायची आहे. आणि जर तुम्हाला काही संकल्प करायचा असेल, साकडं कर घालायचं असेल तर जास्तीत जास्त एकशे आठ तुम्ही सुताचा धागा हातामध्ये घेऊन एकशे आठसुद्धा परिक्रमा तुम्ही करू शकता. मेन म्हणजे ही पूर्ण पूजेचं फळ तुम्हाला कधी मिळतं, ही पूजेचं फळ तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर ही पूर्ण पूजा झाल्यानंतर वटवृक्षाच्या खाली बसून तुम्हाला वटपौर्णिमेच्या कथेचं पुस्तक सोबत नेऊन ही पूर्ण कथा पूर्ण महिला एकत्र बसून एका महिलेनं वाचायची आणि सर्वांनी ऐकायची असं करू शकता. किंवा तसं नसेल ग्रुपनी तुम्ही नाही गेल्या तर एकट्या गेल्या तर स्वतःची पोथी स्वतःसोबत नेऊन पूर्ण वाचायची, किंवा वाचणं नाही झाली तर कमीत कमी कोणी वाचत असेल तर पूर्ण ऐकायची ऐकायची. आणि पुढची काळजी ही घ्यायची, कथा अर्धवट ऐकू नये, अर्धवट सोडून देऊ नये आणि अर्धवट वाचूसुद्धा नये, पूर्ण कंप्लीटच करायचं तरच आपल्याला या वटवृक्षाचं फळ मिळणार. जर ह्या गोष्टी तुम्ही स सविस्तर नाही केल्या आणि जाणीवपूर्वक याची काळजी नाही घेतली ना, अर्धवट केलं तर आपल्याला फळ मिळत नाही. हे शास्त्रीय पद्धतीनं मी माहिती देते. जर पुस्तक नसेल तर देवपूजेच्या दुकानातून दहा पंधरा रुपयाला पुस्तक येते, आणू शकता. तसं नाही जमलं तर आपल्या गुगलवर किंवा यूट्यूबवर जाऊन कथा टाकलेली आहे, तुम्ही तीसुद्धा बघू शकता. समोरची गोष्ट ही आहे, त्या दिवशी उपवास करत असतात, प्रत्येक महिला उपवास करत असतात. जर उपवास तुम्ही करत असेल तर या दिवशी हरभऱ्याचा मान असतो. हरभरे पाण्यामध्ये आदल्या दिवशी भिजत घालून कमीत कमी दुसऱ्या दिवशी पारणं म्हणजे उपवास जर तुम्हाला त्याच दिवशी तुम्हाला सोडायचा असेल संध्याकाळी किंवा दुपारी, तर अकरा हरभरे तोंडामध्ये भिजवलेले हरभरे अकरा तोंडामध्ये टाकून न चघळता चावून चावून तुम्हाला गिळायचं. अशा प्रकारे तुम्हाला हे पारणं वटसावित्रीचा उपवास पारणाच्या दिवशी असा सोडायला पाहिजे. समोरची माहिती ही आहे की आपलं आरोग्य वर्षभर नवऱ्याचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आदल्या दिवशी वटपौर्णिमेच्या वटवृक्षाची मूळ असते ना, ती मूळ आणायची, रात्रभर पाण्यामध्ये भिजवायची आणि ती मूळ टाकलं, रात्रभर मूळ मूळ टाकून ठेवलेलं पाणी सकाळी दोघांनी एक एक ग्लास ते प्यायचं, ते वर्षभर तुमचं आरोग्य चांगलं राहील. वटवृक्षाचं झाड, वडाचं झाड हे आयुर्वेदिक आहे आणि आयुर् याच्या वनस्पती ही खूप चांगली आहे आणि प्रत्येक औषधामध्ये याचा वापर केला जातो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पुढची गोष्ट, ज्या गरोदर बायका आहेत, गरोदर बायकांनी वटवृक्षाची म्हणजे वटपौर्णिमेचे व्रत तुम्ही करत असाल, तुम्ही पूजाविधी जर करत असाल तर गरोदर बायकांनी आपल्या तब्येतीचं म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी घेऊन उपास नाही केला तरी पण चालेल. आणि जर तुम्ही वटवृक्षाचं व्रत करत असेल तर मनापासून तुम्ही वडाची पूजा करा. परिक्रमा तुम्हाला प्रदक्षिणा, ज्या महिलाला महिला गरोदर आहे तिनं वडाच्या झाडाच्या प्रदक्षिणा घालायला टाळाव्यात, त्यांना हे मान्य नाही आहे. आणि त्या बाईंना फक्त खाली बसून आसन घेऊन तुम्ही पूजा करू शकता, घरातल्या घरात पण करू शकता. आणि की तुम्हाला जर घरामध्ये आजूबाजूला घराच्या नसेल झाड, मंदिरात लांब जावं लागत असेल तर तुम्ही नमस्कार करून नामस्मरण करून आणि त्या दिवशी घरामध्ये बसून तुम्ही फक्त पोथीसुद्धा वाचू शकता. पोथी पण ऐकली तुम्ही तर ह्या व्रताचं काय महत्त्व आहे ते पण कळेल आणि हे व्रत केल्यानंतर आपल्याला त्याचं काय फळ मिळतं हे सुद्धा कळेल. गरोदर माता ही अशी काळजी घेऊ शकता. समोरची गोष्ट ही आहे की बऱ्याच महिला ज्या नोकरी करतात त्यांना वेळ नाही आहे आणि वटपौर्णिमेचा हा दिवस जर रविवारी नाही आला, सुट्टीचा जर नसेल आलेला तर दरवर्षीची गोष्ट ही आहे. तर त्या महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी त्या वटवृक्षाला इजा होईल असं त्याची पानं तोडू नका, वटवृक्षाची फांदी तोडू नका. बऱ्याच आजकाल असं आहे की खूप बायका वडाच्या झाडाची पाने पा म्हणजे फांदी तोडतात आणि घरी येऊन कुंडीमध्ये लावून त्याची पूजा करतात. त्याचं आपल्याला काय फळ मिळणार आहे? ज्या वटवृक्षाची आपण मनापासून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण पूजा करतो, त्या झाडाचं पा म्हणजे झाडाची फांदी तोडतात, आपण त्याला इजा करतो आणि परत त्या फांदीला आपण प्रार्थना करतो आपल्या आयुष्य आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या सुखी संसारासाठी प्रार्थना करतो. आपल्याला काय फळ मिळणार आहे? हा फक्त आपल्या टाईम वेस्ट करणारा हा वेळ आहे, बाकी काय नाही. याचा आपल्याला पूजेचं काही फळ मिळत नाही. तुम्हाला जर झाडाच्या फांदीची पूजा करायची असेल तर वटपौर्णिमेच्या आदले म्हणजे पौर्णिमा सुरू व्हायच्या आधी, जेव्हा हे पौर्णिमेचा काळ आहे तो सुरू व्हायच्या पहिलेच तुम्ही दोन दिवसा पहिले किंवा एक दिवसा पहिले तुम्ही फांदी घरी घेऊन आणू शकता. त्या दिवशी वटवृक्षाच्या पौर्णिमेचं व्रत चालू झालं की पौर्णिमा आजकाल अमावस्या आणि पौर्णिमा आदल्या दिवसापासून सुद्धा चालू होते, म्हणून त्याच्या पहिले तुम्ही आणू शकता. त्या दिवशी वटवृक्षाला इजा होईल असं पानं तोडू नका, फांदी तोडू नका, नाही तर आपल्याला पूजेचं काहीही फळ मिळणार नाही. ह्या जे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर आपण लक्ष द्यायला पाहिजेत. कारण वटवृक्षाचा वटपौर्णिमेचा हा दिवस महिलांसाठी म्हणजे हा सजण्यासाठी असतो. मेन म्हणजे आपल्या म्हणजे ही जे सौभाग्यवती हे सौभाग्यवतीचा जो हा दिवस आहे हा सजण्यासाठी आहे, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आहे. प्रत्येक महिलांच्या संसारामध्ये सुख, शांती, आनंद आणि दोघांचं आयु आरोग्य चांगलं राहण्यासाठी हा सण साजरा करतात. म्हणून ही माहिती आवडली असेल तर एक विनंती आहे माझ्या माझी तुम्हाला, ही हा व्हिडिओ थोडा दहा ते पंधरा मिनिटाचा झालेला आहे, तर होऊ द्या, तेवढा वेळ काढा, पण अशी सविस्तर माहिती तुम्हाला कुठल्याही चॅनलवर दिलेली नसेल, म्हणून प्लीज पूर्ण माहिती ही ऐका आणि आवडला असेल तर एक सेवा करून हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि एक लाईक करायला सेकंड लागतो एक, तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. वटपौर्णिमेच्या माझ्याकडून सर्व महिलांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये इथेच थांबते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.